नमस्कार, मी कवी ArunV. Deshpande, Bavdhan Pune येथून आपल्याशी संवाद साधतोय. 2 दिवसापूर्वी मी आपल्याला एक प्रास्ताविक व्हिडिओ सादर केला होता, ज्यात चातुर्मासातली अक्षरसेवा म्हणून माझ्या अभिवाचनाच्या उपक्रमाबद्दल संवाद साधला होता. आजपासून या प्रत्यक्ष अभिवाचनास सुरुवात करतोय. या पहिल्या भागामध्ये शरण समर्था जाऊ या माझ्या भक्ती कविता संग्रहातील 2 कविता आपल्यासमोर मी सादर करणार आहे, याचं अभिवाचन करणार आहे. तर आपल्यासाठी हा उपक्रम सुरू केलेला आहे. सद्गुरूंची कृपा आपल्या सगळ्यावर लाभो. ही पहिली रचना आहे, अर्थातच श्री सद्गुरुचरणी दत्तगुरु महाराजांच्या चरणी. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. कविता श्री दत्तगुरु. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अवीट गोडीचे नाम हे उजळून टाकी ते अंतरा, अवीट गोडीचे नाम हे उजळून टाकी ते अंतरा. त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्तगुरूंची ही मूर्ती, त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्तगुरूंची ही मूर्ती, घेता दर्शन भक्ती भावे, घेता दर्शन भक्ती भावे, हर्ष होई या अंतरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. सद्गुरु दाविती मार्ग, सद्गुरु दाविती मार्ग सदा हो कल्याणाचा, सद्गुरु दाविती मार्ग सदा हो कल्याणाचा, स्मरावे नित्य दत्तगुरु, स्मरावे नित्य गुरु, समाधान मिळे अंतरा, समाधान मिळे अंतरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अवीट गोडीचे नाम हे उजळून टाकी ते अंतरा, उजळून टाकी अंतरा. विनवणी करा सद्गुरूंना, विनवणी करा सद्गुरूंना, माता टेकुनी चरणांवरी, विनवणी करा सद्गुरूंना, माथा टेकवुनी चरणावरी, असू द्या कृपा सावली ही, आनंद मिळू द्या अंतरी, आनंद मिळू द्या अंतरी.
विनवणी करा सद्गुरूंना माथा टेकुनी चरणावरी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अवीट गोडीचे नाम हे उजळून टाकी अंतरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दुसरी रचना आहे श्री समर्थनाम. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थांच्या चरणी ही रचना अर्पण करतो. स्मरण करता श्री सद्गुरूंचे होते हो मनाचे समाधान. स्मरण करता श्री सद्गुरूंचे होते हो मनाचे समाधान. जरी व्यग्रता ती असते कार्यात, जरी व्यग्रता ती असते कार्यात, करता स्मरण होते समाधान, करता स्मरण होते समाधान. नाहीत सायास, नाहीत सायास, नको हो प्रयास, स्मरण अनायास समाधान. श्री सद्गुरूंची कृपा ही सावली, श्री सद्गुरूंची कृपा ही सावली, मनास लाभली समाधान, मनास लाभले समाधान. समर्थ हे नाम पावन हे नाम, समर्थ हे नाम पावन हे नाम, घेता नाम मिळे समाधान, घेता नाम मिळे समाधान. हे पहिला पुष्प, पहिला भाग कसा वाटला अभिप्राय द्या आणि माझ्या या चॅनलला लाईक, कॉमेंट्स आणि सबस्क्राईब करा. जय स्वामी समर्थ. सद्गुरुनाथा कृपा असू द्या.